गोवर्धन उचलून सबळ गोकुळ रक्षिता तमाल निळ, त्या पुण्य करून तत्काळ शिर तुटो सुंदराचे.
मग ह्यानं प्रतिज्ञा केली अर्जुन. अर्जुन धनुष्याला गुण लावतो आणि म्हणतो, प्रतिज्ञा करतो, बोलतो, हे धनुष्य, हे भगवंता, ह्या संकटामधून माझं रक्षण करण्यासाठी तू माझ्यावर लक्ष ठेव, माझे अपराध सर्व बाजूला कर. जसा गोवर्धन पर्वत उचललास आणि गोवर्धन पर्वत उचलून जे गाई पालन करणारे सगळे गुराखी होते, गोपाल होते, त्यांचा जसा सांभाळ केलास तसा <clears throat> या युद्धाच्या ठिकाणी तू माझा सांभाळ कर असं म्हणून त्या धनुष्याला गुण अर्जुनानं लावला. आणि परत काय बोलतोय,
आयसे म्हणून सोडिला बाण सुंदव्याने छेदिला न लागता क्षण, आश्चर्य करी अर्जुन दुसरा मार्ग न लाविला.
दुसरा एक बाण सोडला, एक बाण सोडला की सुधन्वानं त्या बाणाचं खंडन करून टाकलं. <clears throat> अर्जुनाने आपल्या मनामध्ये विचार केला, एवढा माझा बाण कधीही खाली न जाणार आणि भगवंताची आराधना करून भगवंताचं नामस्मरण करून हा बाण सुधन्व्यावर सोडला, पण त्या बाणाचं त्यानं खंडन केलं. ते पाहिल्याबरोबर आश्चर्य वाटलं अर्जुनाला आणि परत त्यांनी दुसरा बाण काढलेला आहे.
परशुरामावतारी दुष्ट्या मारून उर्वी ब्राह्मणा तिथली दान, त्या पुण्य करून शिर तुट सुंदराचे.
पुन्हा बाण काढला दुसरा. पहिल्या बाणाच्या वेळेस काय म्हणाला होता, भगवंता तू माझं रक्षण कर आणि समोरला माणूस सुधन्वा मरू दे. जसं तू गोकुळामध्ये त्या गोपालाचं रक्षण केलं गोवर्धन पर्वत घेऊन, तसं त्या पुण्याच्या योगानं मला सुद्धा <clears throat> त्या समोरल्या सुधन्व्याला मारू दे अशी प्रतिज्ञा पहिल्या बाणाला केली. ज्यावेळेस दुसरा बाण हा सोडू लागला, दुसऱ्या बाणाच्या वेळेस असं अर्जुन म्हणतो की भगवंता तू भक्तासाठी दहा अवतार घेतलेस आणि ह्या दहा अवतारामध्ये परशुरामाचा एक अवतार आहे. त्या अवतारामध्ये आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी एकवीस वेळा क्षत्रिय पृथ्वी केलीस आणि भक्ताचं रक्षण केलं आणि तसं रक्षण आज तू माझं कर अशी दुसऱ्या बाणाच्या वेळेस प्रतिज्ञा करून दुसरा बाण हा असणारा अर्जुन त्या सुधन्व्यावर सोडतो.
प्रया चपले आयसा बाण पार्थे सोडिला चापापासून, तोही तोडिला न लागता क्षणी हंस ध्वज पाहतसे.
दुसरा बाण ज्यावेळेस सोडला त्या दुसऱ्या बाणाची ताकद अशी होती की पावसाळ्यामध्ये जशा विजा कडकडाव्यात तशाप्रमाणे आवाज अर्जुनाच्या बाणाचा झाला आणि तो बाण ज्यावेळेस त्या सुधन्व्यावर सोडला, दुसऱ्या बाणाचं सुद्धा खंडन या सुधन्व्यानं केलं आणि असं असणारे हे दोन्ही बाणाचं खंडन झालेलं त्याचे वडील पाहू लागलेले आहेत.
विजयी जाणून निज सुत हंसध्वज जयवाद्य वाजवीत. तिसरा बाण घेत पार्थ अति समर्थ तेजस्वी.
राजा हंसध्वज म्हणाला की माझ्या मुलानं दोन बाणाचं आता खंडन केलं, आता एकच बाण राहिला. वाजवा म्हणले वाद्य, विजय आपलाच आहे. विजय व्हायच्या अगोदरच वाद्य वाजवायला सुरुवात केली. ताशे वाजू लागले, ढोल वाजू लागले. काय झालं म्हणले आमचा विजय झाला. पुन्हा म्हणले थांबा थांबा, अजून विजय झाला नाही, म्हणले अजून थोडा वेळ बाकी आहे. म्हणले काय झालं म्हणले अजून तिसरा बाण सुटायचा. त्यावेळेस हंसध्वज राजा म्हणतो की काही हरकत नाही, विजय आपला आहे, आनंद उत्सव साजरा करा. त्यावेळेस पुढे काय झालं,
पृथ्वी तेज वायू अंबर यांचे सत्व या श्री समग्र ब्रह्म विष्णू महेश्वर सामर्थ्यशी ते ते असती.
मग हे जेव्हा हे युद्ध करू लागले, कोण? सुधन्वानी अर्जुन, दोघांची ताकद कमी नव्हती. हे दोघेही भगवंताचे शिष्यच होते आणि दोघांचंही मन हे भगवंताच्या चरणावर लीन होतं. प्रत्येकाला माहित होतं पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश पंचमहाभूतापासून जन्मले आपला देह तयार झालेला आहे. पंचमहाभूतापासून आपण जन्मलेले आहोत आणि शेवटी मरणार आहोत हे सर्वांना माहित होतं. तरी पण या आपल्या प्रतिज्ञेपुढे हे भगवंताच्या समोर तट देऊन युद्ध करू लागले की कोण हरतंय. त्यावेळेस हा अर्जुन आपल्या भात्यातला तिसरा बाण काढून त्या बाणाला काय म्हणतोय,
रामावतारी एक पत्नी व्रत श्रृंगा त्वा केले भौत. त्याच पुण्य अकस्मात शिर उड त्यांचे.
तिसरा बाण काढला कोण? अर्जुना. ते बाण काढून तो गुण धनुष्याला लावला आणि तिसरा बाण जेव्हा सोडतो तेव्हा हा अर्जुन भगवंताला म्हणतो, भगवंता हा कोणता आहे सुधन्वा? एक पत्नी व्रतधारी आहे. मग ह्या एक पत्नी व्रतधारीला मारण्यासाठी तू सुद्धा त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्राचा अवतार घेतला होतास, तेव्हा एकच पत्नी तुला होती आणि एक पत्नी व्रत तू धारण केलंस आणि अजन्म तू या ठिकाणी एकाच पत्नीवर राहिला, दुसरी बायको केली नाही. जे तुला पुण्य प्राप्त झालं होतं त्या जन्मामध्ये, तर त्या जन्माच्या पुण्याच्या योगानं ह्या सुधन्व्याचं शिर या बाणानं तुटून जाऊ दे असं या ठिकाणी भगवंताची प्रार्थना त्या अर्जुनानं केली आणि तिसरा बाण सुधन्व्यावर सोडतो.
आज ते आसीन मारी जरी शिव विष्णू प्रतिमा फोडिल्या दुरी. सुंदर म्हणे श्री हरी पार्थासी रक्षी बहु.
मग हा अर्जुन म्हणतो, जर समजा मी ह्या तिसऱ्या बाणामध्ये सुधन्व्याला नाही मारलं तर मी सर्व देवाची विटंबना केलेलं पाप माझ्या मस्तकी लागेल, माझा हा जन्म हे अधपतनाला जाईल, मला मुक्तता मिळणार नाही. आणि म्हणून काय कर, आता तू माझं रक्षण कर असं अर्जुन भगवंताची प्रार्थना करून तिसरा बाण सोडू लागला. त्यावेळेस सुधन्वा भगवंताला म्हणतो, भगवंता तू काय कर म्हटले, आता मी सुद्धा माझ्या प्रतापाच्या बाण ह्याच्या तिसऱ्या बाणाचं खंडन करणार आहे आणि तू आता अर्जुनाचं रक्षण कर असा सुधन्वा भगवान परमात्मा श्रीकृष्णाला बोलू लागलेला आहे.
अर्जुना सोडिला अक्षर अक्ष क्षणे छेदी अंश ध्वजकुमार. अर्ध पडिला पृथ्वीवरी साचार अर्ध अनवार नाटोपे.
काय झालं? तिसरा बाण अर्जुनाने सुधन्व्यावर सोडला. तिसरा बाण सोडल्याबरोबर त्या सुधन्वानं काय केलं, आपल्या बाणाच्या योगानं अर्जुनाच्या बाणाचे दोन तुकडे केले. दोन तुकडे केल्याच्या नंतर भगवंताला काय करायचं होतं, सुधन्व्याचाही विजय करायचा होता आणि इकडं अर्जुनाचाही विजय करायचा होता. मग दोघंही भगवंताचे भक्त होते, म्हणून या भगवान परमात्म्याने आशीर्वाद सुधन्व्याला सुद्धा दिलेला होता. तर मग त्या भगवंताच्या आशीर्वादाच्या योगानं तिसऱ्या बाणाचे दोन तुकडे सुधन्व्यानं केले आणि एक बाणाचा तुकडा पृथ्वीवर पडला आणि दुसऱ्या बाणासोबत याचा बाण झुंज देऊ लागलेला आहे.
बहुत बाणे छेदिता नाटोपेची तो तत्वता. कंठी बैसला तो चित्ता शिर उडविले सुंदराचे.
मग भगवंतानं काय केलं की ह्याची मनोकामना पूर्ण केली. तिसऱ्या बाणाचं खंडन मी करीन हा सुधन्वा म्हणाला होता. मग तिसऱ्या बाणाचं तर खंडन केलं, दोन तुकडे केले की भगवंत वचनातून मुक्त झाले. पण अर्धा बाण जे राहिलेला होता ते आटपच नाही गेला सुधन्व्याला. हजारो बाण सोडले अर्ध्या बाणाचा निपांत करण्यासाठी, पण अर्धा बाण त्याचा निपांत होत नव्हता. परत तोच अर्धा राहिलेला बाण सुधन्व्याच्या कंठाला लागला आणि सुधन्व्याचा असणारं ते शिर आहे अर्ध छाटून टाकलेलं आहे.
शिर करी कृष्ण स्मरण पडले हरी चरणा जवळ येऊन.
श्रृंगे ते उचलून हृदयी धरले आवडी.
पुन्हा ह्या सुधन्व्याचं मुंडकं अर्जुनानं उडवलं. उडवल्याबरोबर तेवढंच मुंडकं काय केलं, उडाला आणि भगवंताच्या चरणावर जाऊन पडलेलं आहे. भगवंतानं सुधन्वाचं जे या ठिकाणी मुंडकं होतं, शिर होतं, ते हातामध्ये घेतलं आणि आवडीनं त्या कोरल्या शिराला हातामध्ये घेऊन नारळाला जसं आपण पाहतो, नारळ जसं हातावर घेतो तशाप्रमाणे सुधन्वाचं मुंडकं आपल्या हातावर भगवंतानं घेतलं आणि आनंदानं त्या शिराला पाहू लागलेले आहे.
मुखातून आंतरज्योती निघाली, ते श्रीकृष्णामुखी प्रवेशली. लवणाची पुतळी विराली, समुद्र माझी लसिका.
ज्या वेळेस शिर हातावर या सुधन्वाचं भगवंतानं घेतलं त्यावेळेस प्राणज्योत त्या तोंडातून निघाली सुधन्व्याच्या आणि भगवंतानं ती प्राणज्योत आपल्या मुखावाट प्राशन केली आणि अशी प्राशन केली जसं मीठ समुद्रामध्ये विरघळून जातं तशा प्रकारांचा ह्या सुधन्व्याचा प्राण भगवंताच्या शरीरामध्ये विलीन होऊन गेलेला आहे.
हरी.